पद्मश्रीच्या पुढच्या पिढीने काय केले हे सांगण्यासाठी आज स्वर्गीय आप्पासाहेब पवार हयात असायला हवे होते, कारण शरद पवारांवर आता विस्मरणाचा होऊ लागले. यामुळे त्यांच्याशी खुली चर्चा करण्याची आपली केव्हाही तयारी आहे. नगर जिल्ह्याचे त्यांनी कसे वाटोळे केले हे त्यांना पटवून देऊ, असे सडेतोड उत्तर महसूल तथा पशुसंवर्धन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांना दिले. माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की जिल्ह्यातून पद्मभूषण बाळासाहेब विखे यांनी 8 वेळा संसदेत प्रतिनिधित्व केले. शिर्डी विधानसभा मतदारसंघातील जनतेने मला 7 वेळा आमदार म्हणून निवडून दिले. हे पद्मश्रींनी दिलेल्या विचारांचे यश आहे. त्यांच्या संस्कारातच विखे परिवाराची अविरत वाटचाल सुरू असून सार्वजनिक जीवनात मिळालेली प्रत्येक संधी परिवाराने जिल्ह्याच्या विकासासाठी आणि सामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी कारणी लावली. ज्यांनी जिल्ह्याच्या विकास कामात नेहमी अडसर निर्माण केली, जिल्ह्यातील विकासाची प्रक्रिया ज्यांना देखवत नाही, त्यांच्याशी जिल्ह्याच्या विकासाबाबत आपली खुली चर्चा करण्याची केव्हाही तयारी आहे. या चर्चेत पवारांनी जिल्ह्याचे कसे नुकसान केले हे आपण त्यांना पटवून देऊ, असे थेट आवाहन त्यांनी पवारांना दिले. पवारांमुळे जिल्ह्याचे पाणी गेले, शेतकरी संकटात आले, जिल्ह्यात एकही प्रकल्प आणला नाही, त्यांच्या जिल्ह्यासाठी काय योगदान आहे एकदा तरी सांगावे, असा सरळ सवाल मंत्री विखे यांनी केला. त्यामुळे जिल्ह्याला किती अडचणींचा सामना करावा लागला हे त्यांना पटवून देण्याची माझी तयारी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
असं आहे की ही निवडणूक खरं मुळातच ही जी काही आहे ही गुंडगिरी, झुटिंगशाही हा म्हणजे त्यांचा तो स्थायी धर्म झालेला स्वभाव आहे. लोकांसमोर एक वेगळं चित्र उभं करण्याचा त्यांनी सुरुवातीला प्रयत्न केला की साधा माणूस आहे, सज्जन आहे. तर म्हणजे आता त्यांचं खरं रूप लोकांना दिसायला लागलेलं आहे. तर जनताच त्याबद्दल आता निर्णय करेल.
आम्हाला त्रास दिला जातो असं पण त्यांचा कुठेतरी आरोप होतोय. कसं बघता या आरोपाकडे?
मला असं वाटत नाही की असं कुठे गैरवापर होताना दिसतोय. तुम्ही जर पोलीस अधिकाऱ्याचे बाब काढायला लागल्यानंतर किंवा तुम्ही ज्या पद्धतीने आता या सगळ्या प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही काम करताय, निवडणूक आयोग त्याच्यावर नियंत्रण ठेवून आहे ना. त्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल, काही तक्रार असेल, निवडणूक आयोगाकडे आपण करू शकतो. फक्त लोकप्रियतेसाठी किंवा असे जे बेछूट आरोप होत आहेत, मला वाटतं हे फक्त स्टंटबाजी, याच्या पलीकडे काही नाही.
हां.
शरद पवार ज्यावेळी तिथे सभा घेतात ते सातत्याने एक मुद्दा उपस्थित करतात, की पद्मश्रींच्या काळामध्ये खूप कामं झाली, पुढच्या पिढीनं कामं केलेली नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं पवार साहेबांची माहिती किंवा त्यांची त्यांना विस्मरण आज आजकाल होत दिसतं, आपल्याला दिसतं. असं आहे की 8 वेळा या जिल्ह्यातून आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांना लोकांनी निवडून दिलं. हे काय कामाशिवाय निवडून दिलं.
सर, सुनीलला सांगा बंद करा.
मी आता 7 वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघातून मी निवडून आलो. मला वाटतं आज त्यांना खरं म्हणजे त्यांच्यावर ओपन डिबेट करण्याची माझी तयारी आहे. की जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं, आपलं पाणी गेलं, जिल्ह्याचं पाणी गेलं, जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही. औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणत्या क्षेत्रात या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे. मला वाटतं आज स्वर्गीय आप्पासाहेब पवार नाही आहे आपल्यामध्ये, त्यांचे थोरले बंधू, तर याचं उत्तर आप्पासाहेबांनी दिलं असतं.
ओके.